Hi friends, welcome my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? मस्त मजेत ना? तर मजेतच असाल. तर बघा, आज यांनी आले आहेत लवकर आणि आता चालले आहेत आम्हाला फिरायला घेऊन. तर चला, जस्ट कुठे फिरायला जातोय ते बघूया. शंभू, आवरलं? चल मग. तुमचं काय चाललंय?
काय नाही, दादाचं ATM घेतलं होतं, घेऊन गेलो ना, टाकलं घालून तिकडं परत.
माझं माझ्याकडे.
चल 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 चल. ते बुक पाय बी दिसेल बुक वरती बघ. चल.
चल.
मोबाईल मोबाईल देऊन टाक पप्पाकडं. फॅन बिन बंद करायचा का नाही? विंडो विंडो बंद आहेत ना? विंडो लाईट बंद करू का राहून देऊ? छोटी पर्स तर लय हलकी लागते.
मध्ये का बरं?
तर नाही घातलं, लिफ्ट लागेल ना.
काय?
बटन दाबायचं परत पाय तर खाली एक मिनिटात खाली जाते अशी हा?
कुठे जायचं फिरायला? कुठे जायचं फिरायला?
गोव्याला.
कुठे जायचं फिरायला?
अलिबागला.
अलिबागला. रात्रीच रात्रीच 11ला 12ला काय म्हातारा ठेवला होता गोवा अलिबाग? हा.
रात्री जण मग आता मुक्कामी जायचे आहे तिकडं, उद्या संडे ना.
आयो, संडे म्हणून गोव्याला जायचंय, अलिबागला जायचंय गोव्याला.
गोव्याला, गोव्याला आंबे म्हणून एरोप्लेन जायचं.
तर बघा, खरोखरच गोव्याला घेऊन चाललेत का काय काही समजना. बघा, खरंच गोव्याला चालवलंय काय हो? शंभू, कुठं चाललोय आपण?
गोव्याला.
गोव्याला का अलिबागला? गोव्याला. हा.
फक्त अलिबाग याच रस्त्याने ये.
अलिबाग याच रस्त्याने आहे.
हा.
हा, का नाही खायचं रे? तरी पण खायचं, पोटभर जेवायचं, जेवायचं तरी बी. काय म्हणला मग? काय, मी पोटभर जेवणार आहे. काय?
कस काय ग?
नंतर सांगते.
हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ता जेवण इथे करून आलो आणि शंभू झोपला आहे बघा इकडे. जेवायला घेतला आणि लाईट गेली, त्यानंतर व्हिडिओ पण घेतला नाही बघा.
गोव्यावरून आलो ना म्हणून थंडी वाजत होती.
गोव्याला नाही गेलो पण गोवा रोडला गेलो बघा, आहे का नाही? गोव्यावरून आलो म्हणून थंडी असते का? गोव्याला थंडी असते का?
आ.
असते का? तर बघा माझी खूप जाहिरात झालेली आहे गावाकडे, नुसती नवऱ्याला घेऊन बाहेर जेवायला येते जाते. थांबा आता यांनाच विचारते कधी मी बाहेर जाते जेवायला घेऊन यांना.
बघितलं तुला?
नाही गावावरून का त्यांना कशासाठी बसवले का इकडं?
त्यांना त्यांनी CCTV बघून बघितलं CCTV मध्ये.
तुम्ही बसवले का इथं कॅमेरे?
हो.
त्यांना दिसायला?
हो.
तुम्हीच सांगा त्यांना.
मी कशाला सांगू?
काही पण सांगा आता, माझी इज्जत घालवायचं काम करता. काय काय सांगितलं सांगा. काय झालं? करंट बिरंट लागला का काय? शॅम्पूची पुडी फुटली ते कसं काय फुटले का माहित, दोन पुढे फुटले होते, त्याच्यातला शॅम्पू निघालाय.
तुला अगं खराब झालं ते.
तिथं होता. मी सगळं काढून टाकून दिले ते कागद बिगद, पण नाही का काय काय कागदांना लागलेला होता. म्हणलं मरू दे, तसंच ठेवला. मग पहिलं मला सांगा काय परत याला बघ किती मजा लागली परत. काय सांगा पहिलं.
काय?
तुम्ही कसं काय सांगितलं मला? कसं काय लोक असे म्हणतात?
मला काय माहिती?
माझी इज्जत काय घालविता तुम्ही?
आपण मी म्हणत नाही काय जेवण.
इथं काय जसं काय बरं इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू चालू आहे का इथं?
ते पण मामा काय सांगते?
थंडी लागत नाही.
थंडी असते?
हम्म.
थंडी लागते का वाजते?
दोन्ही होते.
दोन्ही होते का?
उद्या जाऊ. त्यांना माहिती, 2 दिन घरी, एक दिवस जेवण, 8 दिवस बाहेर.
तुम कसं काय गावचे लोक कसं काय असे म्हणतात मला?
काय मलाच नाही माहिती, मी नाही बोलणार म्हणत काय.
तर असंच बाय सर्वांना, गुड नाईट. गुड नाईट तरी करशाल का नाही? बाय बाय तरी करशाल का नाही?
Bye bye, good night, 35च्या शुभेच्छा, ॲडव्हान्स शुभेच्छा.
<laughs> ॲडव्हान्स शुभेच्छा. आज किती तारीख आहे?
आज 28.
28, 29 ते सॉरी 27 असेल.
नाही, 28 आहे.
नाही तर शंभर आज किती रेट आहे?
28.
बघा. Okay.
28 आहे. तर चला असं बाय बाय सर्वांना, गुड नाईट. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आहे सुट्टी, उद्या कुठे. तर बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर. Bye bye Shambhu, bye bye.
Bye bye, tata, good night, see you.